आणि एवढं पाणी चढलंय मित्रांनो, सगळीकडे पाणीच पाणी आहे. पण त्या पाण्यात संध्याकाळचा अंधार पडला आहे, तरीसुद्धा बघा एक मासं पकडणारा व्यक्ती आहे, तो बघा त्या पाण्यात बघा मासं पकडायला लागलाय. तुम्हाला एकदम मी जवळ जाऊन दाखवतो, कॅमेरा जरा हला लागलाय माझा. पाटील, काय पाणी काय पाणी काय किलोनं चढालंय का काय?
अरे लेका, किलो न टनानं चढा लागलंय. काय करतोस तू? कसलं काय व्हिडिओ करायला लागलायस?
टनानं पाणी चढालंय.
मग बोंबुल नकोस.
नमस्कार माता बंधूंनी भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर दादा गावड्याचा सगळ्यांना साष्टांग नमस्कार. तर आता आलोय बघा आम्ही आमच्या पंचगंगा नदीच्या नदीवर आणि इथे बघा सगळी ही लोक आल्यात, पाणी किती चढलंय बघायला.
नदी नदीवर
तर चला तुम्हाला पण दाखवतो पाणी किती चढलंय, काय चढलंय, पाण्याचा प्रवाह किती आहे, काय आहे. तो व्हिडिओ पे लगे रहो. हो सुनीलमा. तर इथं बघा ही पंचगंगा
एकटा बाजूला झाला, एकटा बाजूला झाला.
पाणी, नदीचं पाणी बघा किती आलंय. आणि आता बारीक बुरबुर सुद्धा चालू आहे. आणि आपला भाऊ बघा पाण्यात फोटो काढायला लागलाय, मस्तपैकी टोपी बी घालून. आणि हे बघा हे किती, अरे वा वा.
तुला छत्री धरतो. हा छत्री, हा
तर मला बघा, तर मित्रांनो पाऊस येत यालता काय आणि माझ्या डोक्यावर पाणी पडाल. तर मामा बघा लगेच माझ्या डोक्यावर छत्री घेऊन आल्या.
छत्री, हा छत्री धर, हा आहे.
रे आपण फेमस युट्यूबर आहे, फेमस. हा आता पुढचा नजारा दाखवतो तुम्हाला. आणि रवी बिरांज रवी बिरांचे बघा छत्री धरल्यात, पाऊस यायला लागलाय त्यामुळं.
छत्री धरल्यात. हा
आणि हे आहेत बघा सुनील टारे, ही सुद्धा नदीच्या पाण्याचं दर्शन घ्यायला आल्यात. तर इकडे तुम्हाला दाखवतो. आणि या बघा इथं पाण्यात पोरं गाडी धुवायला लागल्यात पुलात, आत पुलावर पाणी भरपूर यायला लागलंय.
नाही धुळे नाही, त्यांनी चालल्यात, त्यांनी चालल्यात, आम्ही जाणारच.
आणि तिकडे
आणि त्या तिकडे बघा मित्रांनो, लांब नदीच्या पलीकडे पोरं चालले आहेत. झूम आता का विना भरपूर लांब गेल्यात त्यांनी.
होय,
आणि ही मामा ग्रामपंचायतचे कर्मचारी आहे, त्यांनी सांगाल तर की बाबा तुम्ही तिकडे जाऊ नका पलीकडं, तर तरीसुद्धा ती लोक गेलेत.
जाऊ नका. हा तरी बी ऐकला नाही, ऐकला नाही, ऐकलं नाही.
आता आता जाऊ द्यात, काय ती कोण आहेत कुठले आहेत काय माहीत नाही.
हा
आता आपण तुम्हाला नदीचं सगळं पाणी दाखवतो, लांबपर्यंत दिसतंय बघा तिकडे ते.
दाखवा.
हे बघा सगळं असं पाणी, भरपूर भरपूर असं पाणी आलंय. आणि सकाळी म्हणा मित्रांनो इथं मोठा मोठा मन्यार साप आलता म्हणा.
होय, आलता की इथं फुलं आलता,
आलता काय
आत्ता बोनस
आलता, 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 दोनच आलता, दोन आलता. या होय,
सकाळी? आलता पाण्यात?
आत्ता आत्ता
आत्ता हेच, हा आत्ता हेच,
आत्ता आलता का सकाळी?
आत्ता आत्ता
आत्ता हेच.
घोणस आलता.
हम्म.
होय होय,
तर बघा मित्रांनो, घोणस साप सुद्धा आलता पाण्यात इथं. आणि तुम्ही बघितला एकदम, तर
होय.
बघितलं.
पाण्यात गेलं का वर आलं?
सावकार बिवगले वर इकडे गेले.
वर येऊन इकडं आलंय बघा.
इकडे गेलंय.
हा
हम्म.
तर बघा इथं पाण्यात घोणस साप सुद्धा आलता. आणि त्या तिकडं बघा बघल तिकडं पाणीच पाणी दिसायला लागलंय. आणि शेवट शेवटला येऊन मित्रांनो नदी पावसानं कहर केला. शेवट शेवटला आला आणि सगळं शेतकऱ्यांचं उसं बिसं लावण्या केल्या त्या सगळं बुडून गेलंय आता. म्हणजे शेतकरी काय वर येत नाही, ते वर्षाला वर्षात डबऱ्यात डबऱ्यातच चाललाय.
हा जाऊ दे, जाऊ दे.
आणि ती बघा तिकडे एकदम लई लांब आहे, ती काय दिसणार बघा तुम्हाला दिसत काय, भरपूर लांब आहे तिकडे ती.
दिसेना, होय दिसेना ते
आणि हे सगळं आता पाऊस दुपारी जरा कमी झालता मित्रांनो.
आता जरा
तर सकाळपासून जरा पाऊस कमी झाला असं वाटाल तर तर संध्याकाळी आणि सहा साडेसहा नंतर बघा आणि पाऊस चालू झालाय आणि परत बारीक.
थांब तिथं दिसके.
आणि हे बघा, हे आपले दोस्त आहेत आणि ही सुद्धा आल्यात आणि ही ग्रामपंचायतचं कामगार आहेत मित्रांनो आणि भारी माणसं आहेत ही.
ग्रामपंचायती कामगार आहेत. आमचे आमचे
बोला बोला बोला
काय बोलायचं आहे?
बोला की.
बोला की, बोला की, तुम्ही बोला की, तुम्ही बोला की, समजा बोला की, समजा बोला की, बोला की.
हे सुनील का बोल, तुम्ही बोला. तर बघा मित्रांनो, हे आपले दोस्त आहेत आणि ह्यांची सुद्धा ज्यावेळी
त्याने आम्ही सांगितले असताना तिने गेल्यात.
गेल्यात तिने आणि ही जे ग्रामपंचायत कामगार आहेत मित्रांनो, हे लांब गेल्या सोडा, ते दिसणार आणि ते पावसात ते अडकतात बहुतेक.
हा, तिने गेल्यात तिथं. बरं, आम्हाला आता दिसना देखील झाल्या ते. हा, ते गेल्यात. हा,
तर ही आमचे ग्रामपंचायत कामगार आहेत मित्रांनो नांदणी गावचे. आणि ज्यावेळी नदी बिदी चढत्या तर पाणी लोकांना जनतेला पाणी पुरवण्यासाठी भरपूर मेहनत कष्ट घेतात. तर मी यांचं खरोखर मनापासून मी आभार व्यक्त करतो मित्रांनो. आणि इकडे दाखवतो तुम्हाला, आता पाऊस चालू झाला आहे. आता माझा कॅमेरा पण मोबाईल भिजायला लागला आहे. आपला कॅमेरा मोबाईल साधा आहे मित्रांनो,
इकडे आत घ्या, आत घ्या, आत घ्या, छत्री आत घ्या.
आत घे, आत.
छत्रीच्या आत घेतो, <laughs> छत्रीच्या आत मोबाईल घे म्हणजे बघा किती काळजी करायला लागलेत माझी, मोबाईल त्यांनी भिजू देणार.
छत्री आत.
होय, छत्री आत घ्या आणि बोला.
आणि पाऊस आणि चालू झाला आहे बघा.
ते वर येते की नाही बघ.
ह्याच्या वर येते पाणी.
हे हे वेल म्हणता, हे ग्रिल बुडेल म्हणता.
वाय.
होय, बोलणार.
तर मित्रांनो परत आणि पाऊस चालू झाला. ए बाबांनो बास रे, या आता.
ए या के, या के,
ए बास या बास या, उगाच भिजू नका, पाऊस प्रवाह
हे बास बाबा आजारी पडतील हा.
या की रे.
एकदम वाढेल.
ए भावानो, या के.
इथं इथं बाहेर घ्या, बाहेर गाडी लगेच चालू तर करेल.
ए तिथे ए तिथं मशानभूमीचे.
हे
चला चला
आणि पाऊस भरपूर पडा लागलाय.
सुरांना बंद कर.
चला चला
चला जाऊया आता आपण मशानभूमीत जाऊया, पाऊस चालू झालाय.
मशान भूमी चला.
आणि सगळी बघा ही यंग पिढी आली आहे इथं नदी बघायला, नदीचं पाणी बघायला ही लोक यायला लागल्यात. गाडी काय जात नाही पलीकडं, डायरेक्ट फिरून जाऊ आता असं जयसिंगपूरवरनं नरसोबाच्या वाडीला.
जात नाही गाडी. काय करता बघा, काय घालणार काय घाला. आता ते दोन
आणि इथं ही आहे आमच्या गावची स्मशानभूमी आणि सगळी पोरं इथे जमल्यात. आणि एवढं पाणी चढलंय मित्रांनो, सगळीकडं पाणीच पाणी आहे. पण त्या पाण्यात संध्याकाळचा अंधार पडला आहे, तरीसुद्धा बघा एक मासं पकडणारा व्यक्ती आहे, तो बघा त्या पाण्यात बघा मासं पकडायला लागलाय. तुम्हाला एकदम मी जवळ जाऊन दाखवतो, कॅमेरा जरा हला लागलाय माझा. आणि बघा त्या पाण्यात, एवढ्या पाण्यात बघा मित्रांनो, तुम्हाला पाणी दाखवतो सगळं. हे बघा हे सगळं पाणी, हे एवढं भयानक पाणी, बघल तिकडं पाणीच पाणी आहे. आणि पाऊस चालू झाला आहे. आणि ह्या पावसात बघा मित्रांनो, तो बागडी जाळं जाळं सोडायला ना रे, आहे सोडायला काय काढायला आहे. तर बघा या पावसात मासं काढायला लागला बघा मित्रांनो, दिसतोय का बघा तुम्हाला तो माणूस, काय धाडस आहे बघा. बघा ते, बघा ते, एवढा पाऊस पडायला लागला, काय थंड बिंड काय वाजत असेल काय नसेल बिचारायला. हा मामा जपून.
तर बघा मित्रांनो, मगाशी जे तुम्हाला मी लांबनं दाखवलो बघा, ते बघा हे आहेत बबन. आणि हिने एवढ्या पाण्यात बघा ते उतरल्यात. काय धाडस आहे, एवढं पाणी आलंय. आणि तिकडं कुठं चाललाय बबन? मासा का जाळी सोडणार वय, जाळी सोडणार. तर बघा मित्रांनो, एवढ्या पाण्यात तिथं काय दिसायलंय बघ जरा. खोडवा आहे होय, मला वाटलं काय साप बिपालाय काय. आणि एवढ्या पाण्यात बघा मित्रांनो जाळी सोडून आला. आणि इथं बघा पाऊस पडायला लागलाय मित्रांनो नदीच्या काठावर. आणि इथं बघा सगळी सगळी मित्रमंडळी इथं आल्या तिथं नदी बघायला. आणि इथं पत्र्याचा शेड आहे मशानभूमीत. आणि इथं सगळेजण आता थांबल्यात आणि आम्ही छत्री घेऊन थांबलोय.
आम्ही छत्री घेऊन राहिले. हा, सगळे पत्रे घातलेले आहेत.
आणि तुमच्या गावाकडे मित्रांनो व्हिडिओ व्हिडिओ ह्यो कुठं कुठंपर्यंत जातोय ते नक्की सांगा. आणि तुमच्याकडे पावसाची खबरबात काय आहे, पाऊस किती पडाला आहे तुमच्याकडे, नदी आल्या काय, कोणा कोणा घरातील पाणी शिरलंय काय, तर हे नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ कुठंपर्यंत कुठून कुठनं बघायला लागलायसा ते पण नक्की सांगा.
सांगा हा.
आणि माझा आता मी व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.